गुरु एक तुची माझा विधाता अचल, गुरुविना सुने सारे विश्व हे सकल. खरोखरच या ओळींतून गुरूंचे आपल्या आयुष्यातील स्थान हे उच्च आहे. गुरूंच्या मौलिक शिकवणीनेच आयुष्य सुंदर होतं. आपल्या जीवनात पदोपदी प्रत्येकाला आपल्या आईवडिलांबरोबरच अनेक गुरु हे भेटत असतात आणि या सर्व गुरूंना वंदन करण्यासाठी गुरुपौर्णिमेचं औचित्य पाहता गुरुपौर्णिमेचा पवित्र उत्सव हा पोदार इंटरनॅशनल स्कुल रोहकल चाकण या प्रशालेत मोठ्या भक्तिभावना आणि उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आहे. सर्वप्रथम कार्यक्रमास लाभलेले मुख्य अतिथी कौस्तुभदास, ENTC engineer, ISKCON temple Pune, प्रशालेचे प्राचार्य विशाल जाधव या मान्यवरांच्या शुभ हस्ते महर्षी व्यासगुरू तसेच विद्येची देवता माता सरस्वती यांचं पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आलं. या मंगल दिनप्रसंगी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून आणि काव्यपंक्तीमधून आपल्या गुरुजनांप्रती कृतज्ञता व्यक्त केली आणि सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर 6वी ते 9वीच्या विद्यार्थिनींनी नृत्य सादर केले. तसेच इयत्ता 6वीच्या विद्यार्थ्यांनी गुरूंची महती विशद करणारी एकलव्य आणि गुरु द्रोणाचार्य यांची नाटिका सादर करून गुरु शिष्याचं नातं विशद केलंय. यावेळी प्राचार्य, शिक्षक आणि विद्यार्थी यांनी गुरूंची महती विशद करणारी गीते गायली आहे. तसेच गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा या श्लोकाच्या गजरात वातावरण भक्तिमय झालं आणि एकलव्य व द्रोणाचार्य यांची नाटिका कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण ठरली आहे. दरम्यान प्रशालेतील प्राचार्य, उपप्राचार्य, हेडमास्टर तसेच सर्व शिक्षक, गुरु, शालेय कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी यांचा शुभेच्छा कार्ड आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान करण्यात आलाय. यावेळी बोलताना प्रशालेचे प्राचार्य विशाल जाधव यांनी गुरु शिष्य परंपरेचे महत्त्व उलगडून सांगितलंय आणि विद्यार्थ्यांना सदैव ज्ञानमार्गावर चालण्याची प्रेरणा दिली आहे व आपले पहिले गुरु आई वडील यांचे रोज प्रत्येकाने चरणस्पर्श करावे असं प्रतिपादन उपस्थितांना करून सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. तसेच प्रमुख अतिथी यांनी गुरूंमुळे आपण आपल्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं सक्षम बनत असतो, तसेच विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांचा आपल्या मनामध्ये सदैव आदर ठेवावा असं प्रतिपादन केलं आणि सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका अक्षता जगताप, विद्यार्थिनी ज्ञानेश्वरी आंधळे, अनुष्का डेरे यांनी केलं. या कार्यक्रमाचं नियोजन शालेय सांस्कृतिक विभागानं केलंय. यावेळी प्रशालेचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी ज्ञानेश्वर पाटेकर, पुणे.